लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील मेकअप आर्टिस्ट लक्ष्मी खैरनार यांच्या सौंदर्य मेकओव्हर आणि ब्युटी अकॅडमी या नव्या ब्युटी सलोनचा उद्घाटन सोहळा आप्तेष्टांनी मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात नुकताच संपन्न झालेला आहे. सर्वप्रथम सत्यनारायणाची पूजा संपन्न झाली. त्यानंतर माजी नगरसेविका प्रियंका माने यांच्या हस्ते फीत कापून ब्युटी स्टुडिओचे उद्घाटन करण्यात आले. सौंदर्य ब्युटी स्टुडिओचे वैशिष्ट्य म्हणजे येथे सर्व प्रकारचे मेकअप तसेच स्किन आणि हेअर संबंधित ट्रीटमेंट्स उपलब्ध आहेत. सोबतच सौंदर्य कला क्षेत्रात नव्यानं काम करू इच्छिणाऱ्या तसेच पुढे यात करिअर करू इच्छिणाऱ्या महिला तरुणींकरता सर्व प्रकारचे प्रोफेशनल मेकअप पार्लर कोर्सेस उपलब्ध आहे. तसेच स्किन आणि हेअर संबंधित ॲडव्हान्स कोर्स देखील या ठिकाणी शिकवले जातात. H D, three D waterproof makeup, body spa, western traditional makeup, body polishing, facial, hydra facial, special अशा स्किन ट्रीटमेंट तसेच परमनंट स्ट्रेटनिंग, हेअर स्पा, सर्व प्रकारचे हेअरकट, त्याचबरोबर आधुनिक पद्धतीच्या सर्व ट्रीटमेंट एकाच छताखाली उपलब्ध आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात सौंदर्य ब्युटी स्टुडिओच्या संचालिका लक्ष्मी खैरनार यांनी अधिकची माहिती दिलेली आहे.
नमस्कार नाशिककर, मी लक्ष्मी भाऊसाहेब खैरनार. मी आज आपल्या धात्रक फाटा येथे नाशिक अ, या परिसरात नवीन पार्लरचे अ, उद्घाटन केले आहे. सौंदर्य मेकअप स्टुडिओ असे माझ्या पार्लरचे नाव आहे. तरी सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या. आणि अ, मी इथे सर्व प्रकारचे H D makeup, three D makeup, hair spa, hair straightening, hydra facial या सर्व प्रकारच्या सेवा उपलब्ध केल्या आहेत. तरी सर्वांनी एकदा अवश्य येऊन भेट द्यावी.
दरम्यान यावेळी उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या माजी नगरसेविका प्रियंका माने, श्रद्धा राजदर, मयुरी खैरनार यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
नमस्कार नाशिककर, मी श्रद्धा राजदर. आता आज इतका सुंदर एक सोहळ्यामध्ये मी इथे आज आलेली आहे. इथे माझी मैत्रीण आहे जिचं नाव आहे लक्ष्मी खैरनार, जिने आत्ताच नुकतंच या धात्रक फाट्याच्या एरियामध्ये खूप सुंदर आणि अप्रतिम अकॅडमी आणि सलॉन स्टार्ट केलेला आहे. आणि मला अपेक्षा आहे की आपण सर्वांनी तिला खूप छान प्रतिसाद द्यावा, कारण तीही खूप छान चिकाटीने आणि जिद्दीने इथपर्यंत पोहोचलेली आहे. तर अपेक्षा करते की आपण सर्वांनी तिची खूप छान साथ द्यावी. धन्यवाद.
आज माझ्या मैत्रीण लक्ष्मीताई भाऊसाहेब खैरनार या माझ्या मैत्रीण आहे आणि त्यांचे असे ओझरला पण आहे ताईंचं. माझं जेव्हा बोलणं झालं आता आल्यानंतर ताईंचं ओझरला पण आहे आणि पिंपळगावला पण आहे दोन दुकान, दोन पार्लर आणि आता आपलं ही तिसरी शाखा आहे ताईंची. तर मी सर्व माझ्या ज्या मैत्रिणी असतील, ज्या भगिनी असतील त्यांना नक्कीच ताईंना ताईंकडे यायला सांगेल. आणि आपल्या इथं एवढ्या परिसरामध्ये असं पार्लर नव्हतं. ताईंचं जो सेटअप आहे तो पूर्ण सेटअप ताईंनी खूप छान केलेला आहे आणि माझ्या माने परिवाराच्या वतीने ताईंना खूप खूप शुभेच्छा देते आणि आपल्या प्रभागाच्या वतीने सुद्धा ताईंना खूप शुभेच्छा देते. ताईंकडे यावं आणि ताईंचं अजून तीन दुकानं झाले, अजून नऊ दहा दुकानं व्हावा अशी मी ताईंना म्हणजे आईचरणी प्रार्थना करते की नक्कीच त्यांचे काही जे स्वप्न असतील मोठे मोठे ते पूर्ण हो अशी ताईंना मी माने परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते.
नमस्कार नाशिककर, माझं नाव मयुरी भाऊसाहेब खैरनार. माझ्या मम्मीचं नाव लक्ष्मी भाऊसाहेब खैरनार. माझ्या मम्मीने आज नाशिक धात्रक फाटा येथे सौंदर्य ब्युटी स्टुडिओ अँड अकॅडमी नवीन शाखा पार्लरची चालू केली आहे. तर आपण नक्कीच भेट द्यावी इथे. आणि इथे स्पेशली हायड्रा फेशियल, ऑल टाईपचे haircuts plus H D makeup, three D makeup, all टाईपचे makeup, bridal makeup, traditional makeup, western makeup, तुम्हाला सर्व टाईपचे सर्विस येथे मिळतील. तर मग नक्की इथे विजिट करावे. Thank you.
दरम्यान या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले ग्रामपंचायत सदस्य केशव बनकर, राज्य उत्पादन शुल्क अधिकारी सुनील डिंगर, तपस्या गर्ल्स हॉस्टेलचे संचालक राजेंद्र डमरे, भाऊसाहेब खैरनार, पुष्पा खैरनार, श्रद्धा राजदर, अनिता गरुड, अलका सोनवणे, ममता डमेरे, प्रतिभा मालसाने, निकिता गरुड, सोनाली वाकचौरे, वैशाली जोशी तसेच आप्तेष्ट मित्रमंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी लक्ष्मी खैरनार यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. लग्नसराई सीझनमध्ये वधूकरता लागणारे bridal makeup, cider makeups, bridal jewellery हे सौंदर्य ब्युटी सलोनमध्ये उपलब्ध आहेत. दिल्ली येथून विशेष प्रशिक्षण घेऊन लक्ष्मी खैरनार या सौंदर्यकलेच्या क्षेत्रात गेल्या दहा वर्षापासून कार्यरत आहे. सौंदर्य ब्युटी सलोन हे के के वाघ कृषी महाविद्यालयापासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर असलेल्या विहान हाईट्स या ठिकाणी स्थित आहे. अधिक संपर्काकरता अठ्ठ्याऐंशी पंचावन्न शून्य सात बारा छप्पन्न या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन लक्ष्मी खैरनार यांनी केलेले आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.